विश्वसनीय ऑनलाईन स्रोत निवडणं. हा, आज ऑनलाईनवरती काय म्हणजे बहुगर्दीचं आहे सगळीकडे. आता पहिला मुद्दा तर हाच आहे, तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी जर वैकल्पिक विषय निवडला नसेल त्यासाठी स्वतंत्रपणे आपला व्हिडिओ आहे तो बघा. मॅरेथॉन आहे आणि मॅरेथॉनमध्ये आपल्याला सगळ्यात जास्त गरजेचा असतो स्टॅमिना, आणि स्टॅमिना मिळवण्यासाठी गरजेचं असतं ते म्हणजे आरोग्य. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या The Officer Your Personal Mentor या प्लॅटफॉर्मवरती. मित्रांनो, आपण वर्णनात्मक परीक्षा जे राज्यसेवेचं 2025 पासून स्वरूप असणार आहे त्या संदर्भात तुमच्या ज्या काही शंका आहेत त्यांचं समाधान करणारी व तुम्हाला आत्मविश्वास देणारी अशी ही सिरीज आपण या ठिकाणी सुरू केली आहे, ज्याच्या अंतर्गत काल तुमच्याशी डॉक्टर सुहासिनी मॅडमने ही परीक्षा जी वर्णनात्मक परीक्षा आहे ती नक्की काय आहे, त्याचबरोबर त्याच्यामध्ये फाउंडेशनचं महत्त्व काय आहे याविषयी चर्चा केली. आज आपलं या ठिकाणी सेशन हे वर्णनात्मक परीक्षा आणि त्या अंतर्गत असणारा अत्यंत महत्त्वाचा टप्पा मुख्य परीक्षा, त्या मुख्य परीक्षेला आपण कसं आत्मविश्वासाने सामोरं जायचं व त्याचबरोबर या मुख्य परीक्षेची तयारी आतापासून आपण कशी केली पाहिजे याविषयी चर्चा करणार आहोत. व त्यानंतर उद्या माझे सहकारी श्री पंकज कांबळे सर हे तुमच्याशी या एकूणच वर्णनात्मक परीक्षेचा जो आत्मा किंवा आधार ज्याला म्हणूयात ते उत्तर लेखन, तर त्याच्याविषयी तुमच्याशी संवाद साधणार आहेत. तेव्हा सुरुवात करूयात आपल्या आजच्या या सेशनला. या सेशनचं नाव आहे वर्णनात्मक पॅटर्न आणि मुख्य परीक्षेची तयारी ही कशी केली पाहिजे. मित्रांनो, या संदर्भात अगदी क्विकली तुम्हाला मी एक त्या ठिकाणी मास्टर प्लॅनच देतो. हो, हा बघा, हा मास्टर प्लॅन आहे, हे ॲक्रोनिम आहे. या मास्टर प्लॅन अंतर्गत आपल्याला ह्या काही गोष्टी त्या ठिकाणी पार पाडायच्या आहेत. कुठल्या आहेत बघा, M for mastery in subjects, जे वेगवेगळे विषय आहेत त्यांच्यावरती आपल्याला प्रभुत्व मिळवायचं आहे. दुसरं आन्सर रायटिंग प्रॅक्टिस अत्यंत महत्वाचं आहे, उत्तर लेखन वर्णनात्मकचा आधार आहे, आत्मा आहे. तिसरं स्ट्रॅटेजिक करंट अफेअर्स, नुसतं वाचायचं नाहीये न्यूजपेपर किंवा नुसतं फॉलो करायचं नाही कुणाला, तर ते स्ट्रॅटेजिकली केलं पाहिजे. म्हणजे काय की मला नक्की कोणत्या प्रकारे चालू घडामोडींचा उपयोग करून घ्यायचा आहे हे तुम्हाला कळलं पाहिजे. त्यानंतर टाइमली रिव्हिजन. रिव्हिजन लक्षात घ्या, मी किती वाचतोय किती पाहतोय याला काहीही अर्थ उरत नाही जर मी रिव्हिजन करत नसेल तर. ई फॉर एसे रायटिंग, हा तर खरं एथिक्समध्ये सुद्धा येतोच, पण ई फॉर एसे रायटिंग, जो खऱ्या अर्थाने तुम्हाला मेक ऑर ब्रेक, म्हणजे ज्याच्यावर तुमचं यश अवलंबून आहे किंवा तुम्ही बाहेर पडाल, असा हा विषय असणार आहे एसे आणि रेग्युलर मॉक टेस्ट. म्हणजेच काय, उत्तर लेखनाचा सराव करत असतानाच प्रत्यक्ष जी परीक्षा आहे त्या परीक्षेच्या जवळजवळ आल्यानंतर तुम्हाला त्या परीक्षेनुसार काही अभिरूप, म्हणजेच काय की त्या परीक्षेचं जेव्हा तुम्ही परीक्षा द्याल, आयोगाद्वारे घेण्यात येणारी जी परीक्षा द्याल तिथे कसं वातावरण असेल त्या वातावरणासारखीच तुम्हाला त्या ठिकाणी परीक्षा द्यायची आहे, त्याचा सराव करायचा आहे. म्हणून मित्रांनो याला आपण म्हणलंय मास्टर प्लॅन. या प्रत्येकानुसार M for mastery in subject, A for answer writing, S for strategic current affairs, T for timely revisions, E for essay writing आणि R for regular mock test. या सगळ्यांचा अतिशय थोडक्यात पण सखोलपणे आपण काय करूयात, आढावा घेऊयात. बघा, त्यातला जो पहिला मुद्दा आहे तो म्हणजे हा की या मास्टर प्लॅनला जर आपल्याला प्रत्यक्षात राबवायचं असेल तर अगोदर आपली जी मुख्य परीक्षा असणार आहे ती कशी असणार आहे हे पाहून घ्या. हे बघा, आपली राज्यसेवा पूर्व परीक्षा जशी आत्ता आहे तशीच तेव्हाही असणार आहे, 400 गुणांची ऑब्जेक्टिव्ह. पण आपली ही जी मुख्य परीक्षा आहे ती मात्र 1750 गुणांची असणार आहे. या 1750 गुणांचं विभाजन जे आहे ते कशा पद्धतीने असणार आहे तर तेही आपण त्या ठिकाणी पाहूया. बघा, या मुख्य परीक्षेमध्ये तुम्हाला पेपर 1 मराठी, पेपर 2 इंग्रजी हे दोन भाषा विषय कंपल्सरी आहेत. पण त्यांचं स्वरूप कसं आहे, अर्हताकारी. अर्हताकारी म्हणजे कसं असतं हो, तर 25% किमान तुम्हाला गुण त्यामध्ये मिळवायचे आहेत, बस. त्याचा मेरिटमध्ये उपयोग नाही. पण ते पेपर 25% तुम्ही पास झाल्याशिवाय पुढचे पेपर तपासलेच जात नाहीत आणि म्हणून तो अत्यंत महत्वाचा गेट पास आहे, तेही आपल्याला करायचं आहे. त्यानंतर मात्र ज्याचा मेरिटसाठी उपयोग केला जाणार आहे असे गुणवत्तेसाठी कुठले पेपर आहेत, तर निबंध हा एक आहे, त्यानंतर सामान्य अध्ययन 1, 2, 3, 4 आणि त्याचबरोबर हे झाले जीएसचे 4 पेपर आणि त्यानंतर वैकल्पिक विषय क्रमांक 1, क्रमांक 2 असे हे दोन वैकल्पिक विषय तुमच्या पेपर असणार आहेत. एकच वैकल्पिक विषय आपल्याला घ्यायचा आहे आणि ह्या सगळ्या पेपर्सना मार्क मात्र समान आहेत. बघा, 250, 250, 250. आणि ही सगळी परीक्षा तुम्ही मराठी किंवा इंग्रजी या दोन्ही भाषेमध्ये, दोन्ही भाषेतल्या एका भाषेमध्ये एक तुम्हाला निवडायची आहे, पण तुम्ही मराठी किंवा इंग्रजीमध्ये ते पेपर देऊ शकता. सो अशा पद्धतीने हा मुख्य परीक्षेचा पॅटर्न आहे. मग आता आपला मास्टर प्लॅन कसा राबवायचा बघूया. चला, यामध्ये क्रमांक 1 GS. पहिल्यांदा आपण GS चा विचार करू. GS paper 1, 2, 3, 4. Okay, या चारही पेपरचा विचार करत असताना काय करावं, तर GS पेपरचा अभ्यास करत असताना NCERT आणि स्टेट बोर्ड यांचा अत्यंत सखोल अभ्यास केला पाहिजे.
सखोल अभ्यास केला पाहिजे, त्याच्याशिवाय अभ्यासाला सुरुवातच करू नका मित्रांनो, हे लक्षात घ्या. संदर्भ पुस्तकांचा त्यानंतर मग अभ्यास करायचा आहे, त्याचाही सखोल करा पण नंतर. आणि तिसरा टप्पा, चालू घडामोडीसाठी नियमित वर्तमानपत्र वाचलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला लक्षात आलं का, तुमचे 3 सोर्सेस आहेत. नंबर 1, शालेय पाठ्यपुस्तकं, ज्यातून तुम्हाला संकल्पना समजून घ्यायच्या आहेत. क्रमांक 2, रेफरन्स बुक्स, ज्यातून तुम्हाला डेटा कलेक्ट करायचा आहे. क्रमांक 3, वर्तमानपत्र, ज्यातून तुम्हाला अपडेट राहायचं आहे. अशा 3 गोष्टींचा इथे उपयोग करायचा आहे जीएसच्या अध्ययनासाठी. काय टाळायचंय, काय करायचं नाहीये. क्रमांक 1, एकाच विषयावर फक्त भर देणं. मला इतिहास फार आवडतो, मग फक्त इतिहासच करत राहणार का? नाही, मला सर पॉलिटी फार आवडतो, अरे पण फक्त पॉलिटिक्स करणार का? नाही. तर तुझी स्ट्रॅटेजी त्या ठिकाणी असली पाहिजे की आत्ता जेव्हा शांततेचा काळ आहे ना, या काळामध्ये आपण सर्व विषयांना समान महत्त्व देऊन अभ्यास केला पाहिजे. हा, परीक्षेच्या अगोदर आपण ती स्ट्रॅटेजी वापरूयात, पण आत्ता नाही. त्यामुळे एकाच विषयाला भर द्यायचा नाही, सगळ्यांचा अभ्यास करायचा आहे. दुसरं, वर्णनात्मक परीक्षेमध्ये मित्रांनो तुम्हाला तुमचे विचार मांडायचे असतात आणि यासाठी तुमच्याकडे संकल्पनांचं उत्तम आकलन हे अत्यंत गरजेचं आहे. कॉन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग असल्याशिवाय ना निबंध चांगला लिहिता येतो, ना एथिक्स चांगला, ना एसे, काहीच नाही जमत. आणि म्हणून लक्षात घ्या, हे अत्यंत महत्वाचं आहे, याच्याकडे दुर्लक्ष करू नका. त्यानंतर वैकल्पिक विषयाकडे आपण वळूयात. वैकल्पिक विषयामध्ये आपल्याला जे 24 वेगवेगळ्या प्रकारचे वैकल्पिक विषय अवेलेबल असतात, त्यापैकी तुम्ही एक वैकल्पिक विषय निवडायचा असतो, त्याची सुद्धा तयारी आत्तापासूनच केली पाहिजे. मग ही वैकल्पिक विषयाची तयारी कशी करणार, त्यात काय करायचंय? क्रमांक 1, वैकल्पिक विषयातील तुमच्या सामर्थ्यावर लक्ष केंद्रित करा. आता पहिला मुद्दा तर हाच आहे, तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी जर वैकल्पिक विषय निवडला नसेल त्यासाठी स्वतंत्रपणे आपला व्हिडिओ आहे तो बघा. पण ज्यांनी निवडला असेल तर त्यांनी काय करायचंय, तर जे काही क्वेश्चन पेपरचं अनालिसिस तुम्ही कराल, आता हे तर तुम्हाला माहितीच आहे की क्वेश्चन पेपर आणि सिलेबस हा वाचायचाच आहे, सिलेबस दररोज वाचायचा आहे, पेपर दररोज वाचायचा आहे. आणि मग हे केल्यानंतर तुम्हाला कळेल की तुमच्या वैकल्पिक विषयामध्ये काही सर्टन एरियाज आहेत की ज्याला अधिक महत्त्व असतं, तर त्याला प्राधान्य द्या, तो तिथपासून तुम्ही अभ्यास सुरू करा. बाकीच्याला वगळा असं नाही, पण प्राधान्यक्रम ठरवा, हे मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगतोय. दुसरं, निवडलेलं जर साहित्य आहे, एकदा साहित्य निवडताना विचार करा, मेंटर्सना भेटा, पण एकदा का ते निवडलं की त्याचा मात्र अत्यंत सखोल अभ्यास करा. कारण लक्षात घ्या, मेन्स परीक्षा जी आहे ना त्यामध्ये आपल्याला काय असतं माहितीये, selective but in depth, selective but in depth हा त्यामध्ये मुद्दा असतो.
आणि सराव चाचण्या, सतत लेखन सराव, सतत प्रत्येक पॉइंट नंतर, टॉपिक नंतर लिहिलंच पाहिजे. त्या तीन गोष्टी करा. पहिला मुद्दा, क्वेश्चन पेपरचं अनालिसिस करून जो मोस्ट इम्पॉर्टंट आहे तिथून सुरुवात करा. दुसरा मुद्दा, निवडलेल्या साहित्याचा अत्यंत सखोल अभ्यास करा. आणि तिसरा मुद्दा, प्रत्येक टॉपिक नंतर लेखन सराव करा. हे केलं पाहिजे. काय करायचं नाहीये, काय टाळायचं आहे. पहिला, वैकल्पिक विषयाकडे दुर्लक्ष. हो, मुलं काय करतात, GSच्या 4 पेपरमध्ये, त्यातही हिस्ट्री, जॉग्रफी आणि पॉलिटी, इकॉनॉमी या 4 पेपरमध्येच आपले 2-4 वर्ष घालून बसतात. आणि ज्याच्यातून खरे मार्क्स येणार आहेत अशा ऑप्शनलकडे, अशा SA कडे, एथिक्सकडे फार दुर्लक्ष करतात. काय केलं तर फक्त लक्ष्मीकांत केलं, काय फाडलं तर लक्ष्मीकांत वाचून फाडलं. अरे पण त्याने फक्त होणार आहे का? वैकल्पिक विषयाकडे दुर्लक्ष करू नका. त्याची सुरुवात आत्ताच करायला हवी. वेळ आता मित्रांनो आपल्याकडे निघून चाललेला आहे. दुसरं, अनावश्यक साहित्य. काय आहे, आज आपण इन्फॉर्मेशन या टेक्नॉलॉजीच्या जगामध्ये जगतोय. आज आपल्याकडे ना भारंभार माहिती उपलब्ध आहे. त्यामुळे होतं काय, नक्की काय वाचायचं आहे याच्यापेक्षा जे काही आपल्याला सांगितलं जातं त्याच्यामुळे आपण भांबावून जातो. तसं नको करायला. अतिशय त्रोटक मोजकं साहित्य वापरायचं, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. हा, पण योग्य मेंटॉर निवडायचा आणि त्याच्याकडून ते माहिती करून घ्यायची. आणि त्याचबरोबर उजळणी, रिव्हिजन आपण बोलणारच आहे त्याबद्दल, पण ऑप्शनल बाबत प्रत्येक टॉपिक नंतर तुमची रिव्हिजन त्याच्यावर झालीच पाहिजे. ह्या तीन गोष्टी ज्या आहेत त्या टाळा, लक्षात घ्या. हे केलं का तर निश्चितपणे तुम्हाला वैकल्पिक विषयामध्ये खूप चांगले गुण मिळतील. तो तुमचा अत्यंत क्रुशल पॉइंट आहे. त्यानंतर निबंध लेखन, ज्याच्याबद्दल सर्वात जास्त विद्यार्थ्यांमध्ये भीती असते, या निबंध लेखनाबाबत काय तयारी करायला पाहिजे मित्रांनो. पहिला मुद्दा तो म्हणजे वर्षभर कॉन्टेंट गोळा करणं, हे सगळ्यात पहिलं काम आहे तुमचं. कारण निबंधासाठी लागणारा जो काही कॉन्टेंट आहे, जी माहिती आहे, ते ज्ञान आहे, आपल्याकडे 7 दिवसात केलं आणि झालं असं होत नाही. हा, हे होत नाही असं. त्यामुळे होतं काय की आपल्याला वर्षभर तयारी करायची आहे. आपली मुख्य परीक्षेला अजून आपल्याकडे जवळपास 1.5 वर्षाचा कालखंड आहे की नाही. त्यात परीक्षेच्या अगोदरचे 2-2 3-3 महिने सोडून द्या, उरलेल्या सगळ्या जवळपास 1.25 वर्षभर तुमच्याकडे आहे कंटेंट गोळा करत राहा. त्यासाठी पुन्हा एकदा काय ते बेसिक काय आहे, क्वेश्चन पेपरचं अनालिसिस ते केलंच पाहिजे. दुसरं, तुमचा जो विचार करण्याची जी पद्धत आहे ना, त्यात आता थोडेसे 2 शब्द नेहमी ऍड करा. एक म्हणजे लॉजिकल थिंकिंग, तर तार्किक लेखन, तार्किक विचार करण्याचा प्रयत्न करा. सो लॉजिकल थिंकिंग एक पहिला आहे आणि दुसरा आहे सुसंगत, कोहिरंट. म्हणजे सुसंगत, झोपेत एखादा बडबडतो बघा, तो झोपेत जो काही बडबडतो, असं काहीतरी असं काहीतरी तो बडबडत असतो. ते बडबडणं म्हणजे कसं असतं, असुसंगत, त्याचा काही अर्थ लागत नसतो आपल्याला, बरोबर आहे का? तर तसा निबंध नसावा. निबंध कसा असावा, सुसंगत. आपलं बोलणं कसं आहे, काहीतरी त्यातून आपल्याला त्याला सांगायचंय, त्याला समजवायचंय, तो सुसंगतपणा हा आजपासून अंगी बाळगा. आणि तिसरा, स्वतःचे सतत मूल्यांकन करून घेणं, निबंध लिहिणं, कॉन्टेंट लिहिणं, गोळा करणं, ह्या दोन्ही गोष्टी आपल्या मेंटॉर्सकडून तपासून घ्या, तपासून घ्या, त्यांच्याकडून मदत घ्या की सर हे मी जे करतोय, मॅम हे जे मी करतोय ते योग्य करतोय का? हे सतत झालं पाहिजे. लक्षात घ्या, रस्ता प्रत्येकाचा चुकू शकतो, पण चुकल्या चुकल्या कळणं फार महत्वाचं आहे. हा हे दुसरी गोष्ट. काय टाळायचंय? पहिली गोष्ट, निबंधाकडे दुर्लक्ष करणं. भीती, मुलं इथं निबंधाकडे का दुर्लक्ष करतात? दोन कारणाने, आणि एक्स्ट्रीम लेवल आहेत ह्या. एक म्हणजे फार भीती आहे, काय करू काही कळत नाही. दुसरं म्हणजे हे निबंध, अरे जमतोय की त्याला काय विशेष अभ्यास करायचा आहे, नंतर करता येतं. GS optional केला की ते होतं, नाही, चुकीचं आहे आणि मग ते करायचं नाही. जास्त गुंतागुंतीची भाषा, हा उगी आपलं काहीतरी त्या ठिकाणी पांडित्य दाखवण्यासाठी म्हणून फार क्लिष्ट भाषा वापरायला जायचं नाहीये, भाषा तशी डेव्हलपच करायची नाहीये. आणि विविध विषयांवर नियमित सराव, एसे दर आठवड्याला किंवा एक महिन्याला किंवा लिहित चला आणि तपासून घ्या आपल्या मेंटर्सकडून. हे केलं तर निश्चितपणे निबंधावरती तुम्हाला कमांड मिळेल. ओके, पुढे पुढचा मुद्दा तो म्हणजे चालू घडामोडी. आपल्या एकूण तयारीचा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे चालू घडामोडी. यात काय करायचं आहे? पहिलं, डेली एक न्यूजपेपर वाचायचाच आहे. लोकसत्ता the best आहे, लोकसत्ता नक्की वाचा, त्यातून तुमचे विचार प्रगल्भ होतील. दुसरा, विश्वसनीय ऑनलाईन स्रोत निवडणं. हा, आज ऑनलाईनवरती काय म्हणजे बहुगर्दीच आहे सगळीकडे, पण त्याच्यामध्ये हरवून जाऊ नका. एक योग्य प्रकारचे, त्यासाठी काय आहे निकष, तुमची गरज काय हे ओळखा. तुम्हाला मेन्स पर्स्पेक्टिव्हने पाहिजे का अनालिसिस, ते तुम्ही चॅनल निवडा. तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह पद्धतीने फॅक्ट पाहिजेत का, तुम्ही ते निवडा. निकष ठरवा ना काहीतरी, त्याच्या आधारावर निवडा, पण ते योग्य प्रकारे निवडा. तिसरं, नोट्स काढल्या पाहिजेत, डेली बेसिसवर नोट्स काढल्या पाहिजेत. आमची मुलं फक्त काय निवांतपणे समोरचा शिकवतोय ते ऐकायचं, दुसऱ्या दिवशी ऐकायचं, तिसऱ्या दिवशी ऐकायचं, अरे पण त्याच्या नोट्स कधी काढणार, रिवाईज कधी करणार, आणि जर तू हे केलंच नाही तर उपयोग काय? म्हणून हे केलं पाहिजे. आणि काय टाळायचंय? क्रमांक 1, याच्याकडे दुर्लक्ष. हो, GS आणि ऑप्शनल आणि या सगळ्या गोष्टीमध्ये एवढं गुंतून जाता की न्यूजपेपर उद्या परवा तेरवा असं करत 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 त्याकडे दुर्लक्ष होतं, ते करायचं नाहीये. त्यानंतर नोट्स तयार करणं. हे बघा, तुम्हाला नोट्स काढायचेच आहेत, कंपल्सरी आहे प्रत्येक ठिकाणी. हो, कंपल्सरीच आहे, ते काढाव्याच लागतील. नोट्स नाही काढल्या ना, संपला विषय, संपला. त्यानंतर <coughs> केवळ मंथली कंपायलेशन्स. हो, दोन प्रकारचे कंपायलेशन येतात, एक मॅगझिन आणि दुसरं इंटरनेटवरती जे काही PDF स्वरूपात मिळतं ते. ह्या दोन्ही गोष्टीवर फक्त याच्यावर रिलाय राहू नका, कारण ना न्यूजपेपरमधून फक्त आपल्याला फॅक्ट मिळत नाहीत, माहिती मिळत नाही, त्यातून कोटेशन मिळतात, त्यातून वेगवेगळ्या प्रकारे नवीन पर्स्पेक्टिव्ह डेव्हलप होतात, विचार करण्याची आपली क्षमता वृद्धिंगत होते आणि ही वृद्धिंगत झालेली क्षमता निश्चितपणे आपल्याला खूप टॉपची रँक देऊन जाते, हे लक्षात घ्या. आणि म्हणून या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. ओके, चला पुढे जाऊया.
उत्तर. आता याच्यावर स्वतंत्रपणे सरांचं लेक्चर आहेच आहे, पण मी थोडक्यात सांगतो तुम्हाला की उत्तर लिहिण्याचा सराव का महत्वाचा आहे आणि काय केलं पाहिजे, काय टाळलं पाहिजे. पहिला, सर्व पेपरसाठी नियमित सराव. आता वेळ आहे, आता आपण शांततेच्या काळात आहोत. सर्व विषयांसाठी तुमचं लेखन सराव सुरू करा, पण स्वतः लिहा. दुसरे पेपर सोडून देतायत, बघायचं अरे अरे लय भारी किंवा अरे अरे कसं करायचं असं नाही. ते मेल्याशिवाय जग दिसत नाही ना, उडी मारल्याशिवाय पोहता येत नाही ना, तसं आहे. त्यामुळे स्वतः लिहा. दुसरं, फीडबॅकसाठी टेस्ट सिरीज सुरू करणं. आता ह्या दोन प्रकारे असतात, एक डेली बेसिसवरती आणि दुसरी परीक्षेच्या अगोदरची. दोन्ही प्रकारे तुम्ही ते केलं पाहिजे. आणि अभिरूप सरावावर टाइम लावा. परीक्षेच्या वातावरणात हा निवांत आपलं पलंगावर आडवा झालाय, नाहीतर ते पिलो तिकडे टाकले आहे, पालथा झालाय आणि त्या पिलोवरती लिहितोय, असलं नाही करायचं. व्यवस्थित बसायचं, स्ट्रेट बसायचं, टेबल असला पाहिजे, वेळ लावायचा आणि लिहायचं. ओके, काय करायचं नाही, दुर्लक्ष करायचं नाही. पुन्हा पहिला मुद्दा तोच आहे. दुसरा, अनियमितता. आज एक लिहिलं, उद्या दोन लिहिले, परवा काहीच लिहिलं नाही, तेरवा नाहीच लिहिलं, 14 नाही लिहिलं, असं नाही. दररोज एक लिही ना मग त्यापेक्षा, पण लिहित राहिलं पाहिजे. आणि वेळेचं व्यवस्थापन न करणं. <coughs> याच्यामध्ये काय बघा, उत्तर लेखनामध्ये सुरुवातीला तुम्हाला थोडासा जास्त वेळ लागू शकतो, पण तो मोजा ना. वेळेचं व्यवस्थापन म्हणजे असं नाही की 5 मिनिटात मी सगळं उत्तर लिहितो, नाही रे. वेळेचं व्यवस्थापन म्हणजे पहिल्यांदा अवेअरनेस, मला किती वेळ लागतोय हे तरी कळलं पाहिजे. मग तुला कळेल ना की तुला हळूहळू तो कसा कमी करायचा आहे. गेटिंग? तर ते आपण याच्यामध्ये करूयात. सर आणखी तुमच्याशी बोलतीलच, आपण पुढे जाऊया. उजळणी, यामध्ये काय आहे बघा, उजळणीचा विचार केला तर जेवढा तुम्ही वाचनाला महत्व देता, जेवढं तुम्ही लिखाणाला महत्व देता, तेवढंच महत्व उजळणीला आहे. उजळणी ही एक प्रकारे त्या सगळ्या कॉन्टेंटला, माहितीला डायजेस्ट करण्याचा प्रकार आहे. त्यामुळे डायजेशनसाठी हे अत्यंत गरजेचं आहे. मग ही उजळणी जी आहे ती साप्ताहिक आणि मासिक स्वरूपात तर कंपल्सरी असली पाहिजे. मी तर म्हणतो त्यात डेली सुद्धा ऍड करा. डेली उजळणी, साप्ताहिक उजळणी, मासिक उजळणी, तिन्ही उजळण्या झाल्याच पाहिजेत. त्यानंतर क्विक उजळणीसाठी आपली नोट्स, छोट्या छोट्या नोट्स तयार असल्या पाहिजेत. आणि उजळणी दरम्यान कमकुवत घटकांवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आता उजळणीच्या दोन पद्धती असतात, ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह. ऍक्टिव्ह वाली जी मेथड आहे ना ती खूप चांगली आहे. त्याच्यामध्ये काय करायचंय आपल्याला, आपण जे काही वाचलंय, अभ्यासलंय, डोळे बंद करा आणि ते मुद्दे आठवण्याचा प्रयत्न करा. आठवण्याचा म्हणजे त्यावर विचार करण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला समजेल की कुठंतरी तुम्हाला कळते, अरे हा मुद्दा मला ना छानसा सांगता येत नाही किंवा स्वतःला सांगता येत नाही, तर तो तुमचा कमकुवत घटक आहे, मग त्याच्यावर काम करा. हे उजळणीमध्ये आपल्याला करायचं असतं. काय टाळायचं आहे? कंटाळा. हो, कंटाळा टाळा, <laughs> हे पहिलं महत्वाचं आहे. दुसरं, कंटाळा टाळला ना की दुर्लक्ष होणार नाही. आणि तिसरं, शेवटच्या क्षणी क्रॅमिंग. क्रॅमिंग हा शब्द जो असतो, आपल्या सवय लागलेली असते, उद्या पेपर आहे, आज रात्रभर बसून त्या ठिकाणी गरगर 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 केलं नाही, हे असलं प्रकार करायचा नाही. व्यवस्थित वेळ देऊन आपण सतत वर्षभर त्याची तयारी करायची आहे ना आपल्याला. हा, शेवटच्या क्षणासाठी थांबू नका. ओके, हे उजळणीसाठी महत्वाचं आहे. यानंतर मॉक टेस्ट. हे मॉक टेस्ट आत्ता नाही, पण जेव्हा परीक्षा येईल आपली ते म्हणजे जेव्हा तुमची पूर्व असेल आणि मुख्य परीक्षा असेल ना, तेव्हा त्याच्या अगोदरच्या मॉक टेस्ट बद्दल मी बोलतोय. उत्तरलेखन सराव हा वर्षभराचा आहे, मॉक टेस्ट परीक्षेच्या अगोदरच्या कालखंडाबद्दल आहे. यामध्ये स्वॉट विश्लेषण, जेव्हा तुम्ही कुठे टेस्ट सिरीज लावता तेव्हा टेस्ट सिरीज नुसती जाऊन तिथे द्यायची आणि मार्क किती पडले बघायचं बिलकुल नाही. त्याचं विश्लेषण करा, माझ्या ह्या कुठे स्ट्रेंथ आहेत, कुठल्या गोष्टी वीक राहिलेल्या आहेत, कुठे मला अजून जास्त स्कोर वाढवता येईल, कुठे मला त्या ठिकाणी थ्रेट आहे, हे नाही केलं तर मला यात नाही मार्क्स मिळणार, हे कळलं पाहिजे. हे विश्लेषण सतत केलं पाहिजे. चुका ओळखणं आणि त्यांचं निराकरण करणं आणि परीक्षेच्या जवळ आल्यानंतर, म्हणजे परीक्षा जवळ आल्यानंतर म्हणजे अगदी उद्या पेपर आहे आणि आज मी 2-4 पेपर सोडवतोय असं नाही आहे. परीक्षेच्या अगोदरचा एक महिना जवळपास हा रिकामा सोडायचा. त्याच्या अगोदरचे जे 2-3 महिने आहेत ना, तिथे खूप मोठ्या प्रमाणात सराव करा, खूप सराव वाढवा. ऑब्जेक्टिव्ह असेल, सब्जेक्टिव्ह असेल, दोन्हीचा सराव खूप केला पाहिजे. तर ना आपले कॉन्फिडन्स प्रचंड वाढायला लागतो, आपला अचूकता वाढायला लागते. काय टाळायचंय? अति आत्मविश्वास. हो, बऱ्याच विद्यार्थ्यांना असं असतं की काय गरज आहे, हा देऊ की आपण कुठून तरी आणून इथं सोडवू की आपण 2-4 टेस्ट, असं नाही. जे काही तिथे टेस्ट होत आहेत ना त्या ठिकाणी जा, तुम्ही जा, तिथे बसा, सगळ्यांच्या त्या माहोलमध्ये बसा आणि टेस्ट द्या. ते गरजेचं आहे. आत्मविश्वास हा असला पाहिजे, तो अति नसला पाहिजे. विश्लेषणाकडे दुर्लक्ष, फक्त जाऊन सोडवणे आणि मार्क किती आले बघणं, ह्याला टेस्ट सिरीज म्हणत नाहीत, त्याला टेस्ट म्हणत नाहीत. त्या टेस्ट नाही येते, काय टेस्ट करतोय ना, जर तुला मार्क्स फक्त पाहिजेत तर दुसऱ्या गोष्टी टेस्टच करत नाहीयेस. आणि तिसरं, सर्व पेपरसाठी नियमित, म्हणजे फक्त 1-2 विषयासाठी नका करू, संपूर्ण पेपरसाठीची सर्वंकष अशी टेस्ट सिरीज त्या ठिकाणी असली पाहिजे. तर आणि तरच आपल्या सगळ्या बाबी त्या ठिकाणी कव्हर होतील आणि आपल्याला आत्मविश्वास त्या ठिकाणी मिळून जाईल. आणि ज्याच्याकडे आपण सर्वात जास्त दुर्लक्ष करतो, तो म्हणजे आरोग्याचा घटक. एकच वाक्य सांगतो मित्रांनो, ऐका लक्षपूर्वक, ते म्हणजे ही आपली परीक्षा जी आहे, ती कुठल्याही प्रकारे 100 मीटरची नाहीये. ती 100 मीटरच्या त्या धावण्याला काय म्हणतात माहितीये? स्प्रिंट. उसेन बोल्ट माहितीये, त्याला स्प्रिंट म्हणतात. म्हणजे सुरू झाले की 9 सेकंदात संपली अशी.
पण आपली ही जी परीक्षा आहे ती मॅरेथॉन आहे. ही आपली परीक्षा मॅरेथॉन आहे, त्यामुळे लक्षात घ्या, आपली परीक्षा स्प्रिंट नाही आहे, ती मॅरेथॉन आहे. आणि मॅरेथॉनमध्ये आपल्याला सगळ्यात जास्त गरजेचा असतो स्टॅमिना, आणि स्टॅमिना मिळवण्यासाठी गरजेचं असतं ते म्हणजे आरोग्य. याच्याकडे दुर्लक्ष करायचं नाही आहे. काय करायचं आहे? अभ्यास आणि विश्रांती या दोन्ही गोष्टींमध्ये संतुलन. हा संतुलन. दुसरं, या सगळ्या परीक्षेमध्ये मेंटल स्ट्रेस प्रचंड असणार आहे. हा मेंटल स्ट्रेस येणारच आहे, कारण ही स्ट्रेस टेस्ट आहे. आयोग तुमची टेस्ट घेणार आहे आणि त्यामुळे मेंटल स्ट्रेस आला की मेंटर्सना भेटायचं, मेंटल स्ट्रेस आला की मेंटर्सना भेटा. ताण व्यवस्थापनासाठी नियमित शारीरिक व्यायाम करा. त्यामुळे आहार, विहार आणि निद्रा आणि व्यायाम ह्या चार गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं नाहीये. ओके, सो आणि काय टाळायचं आहे? दुर्लक्ष करू नका, सतत अभ्यासासह ओव्हरलोड होऊ नका. एखादा ट्रक जेव्हा ओव्हरलोड होतो बघा, तो पुढे जात नाही, मागे जात नाही, काहीच होत नाही. आणि झोपेकडे आपण जर सगळ्यात काही गोष्ट त्या ठिकाणी टाळत असू ना तर झोप, पण दुसरीकडे मात्र 2 तास 3 तास आपले जातात इकडे तिकडे मित्रांसोबत किंवा मोबाईलवर, पण झोपेकडे मात्र दुर्लक्ष करतो. बिलकुल नाही. 7 तासाची झोप आवश्यक आहे, म्हणजे कंपल्सरीच आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी केल्यानंतर निश्चितपणे निश्चितपणे तुम्हाला मुख्य परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. लक्षात घ्या, तुमच्या क्षमतावर विश्वास ठेवा, तुमच्या क्षमतांवर विश्वास ठेवा आणि उत्कटतेने, म्हणजेच काय, पॅशनेटली, उत्कटतेने तुमच्या ध्येयाचा पाठपुरावा करा, कारण चिकाटीनेच मोठेपणा प्राप्त होतो. आणि म्हणून लक्षात घ्या, स्वप्न पाहिलंय ना तर स्वप्नाचा पाठपुरावा घेतला पाहिजे, त्यासाठी उत्कटतेने त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, चिकाटी ठेवली पाहिजे. निश्चितपणे यश तुमचं आहे. कुठल्याही पद्धतीने मित्रांनो तुम्हाला या संदर्भात जर काही शंका असतील, अडचणी असतील, काही भेटायचं असेल तर खालती फोन नंबर्स आहेत, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा. Telegram चॅनलला तुम्ही जॉईन करू शकता, आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता, थेट भेटू शकता, काही अडचण नाही आहे. आपल्या ऑफिसमध्ये या आणि तुमच्या ज्या काही शंका असतील त्या निरसन करण्यासाठी आम्ही तिथे तत्पर असू. तेव्हा पुन्हा एकदा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भेटूया, धन्यवाद.
The Officer Your Personal Mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.